चांदूर बाजार तालुक्यातील नागरवाडी येथे 26 नोव्हेंबर रोजी संत गाडगेबाबा आश्रम शाळेमध्ये संविधान दिनाच्या निमित्ताने सर्व विद्यार्थी व तेथील कर्मचारी, सर्व वृद्ध या सर्वांची तपासणी करून त्यांना औषधोपचार करण्यात आले. त्याप्रसंगी अंजनगाव येथील माऊली क्रिकेट टीमचे सदस्य तसेच अंजनगाव येथील प्रसिद्ध डॉक्टर कौस्तुभ पाटील, सोहन देशमुख, अमोल ब्राह्मणकर, डॉक्टर भोरे, दिनेश सायखेडे, विनोद पारडे, डॉक्टर चव्हाण, डॉक्टर साबळे, मनीष टांक, अतुल येवले, सोनू हरणे या सर्व उपस्थित मान्यवरांनी तपासणी करून मदत केली. या प्रसंगी आश्रमाचे मुख्य संचालक बापूसाहेब देशमुख यांचा सत्कार सरपंच महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आदर्श ग्राम खिरगव्हाण येथील सरपंच पुरुषोत्तम घोगरे यांच्या हस्ते करण्यात आला. दर 2 महिन्यांनी सर्व विद्यार्थ्यांची तपासणी माऊली ग्रुपतर्फे करण्यात येईल असे आश्वासन माऊली टीमचे सदस्य डॉक्टर साबळे यांनी त्यांच्या भाषणातून सांगितले. संत गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे कार्य डोळ्यासमोर ठेवून त्यांची प्रेरणा घेऊन असे कार्य समाजातील प्रत्येक घटकाने करायला पाहिजे असे उद्गार डॉक्टर भोरे, अमोल ब्राह्मणकर यांनी संविधान दिनाच्या निमित्ताने काढले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.